दीक्षाभूमीचा पवित्र भंग करू नका अशा प्रकारचा संदेश घेऊन इथे हजारोच्या संख्येने लोक आले या स्मारक समितीच्या ट्रस्टीना त्यांनी निषेध केला येथील प्रशासनाचा निषेध केला कारण ही जागा स्मारक समितीच्या मालकीची नाही हा ट्रस्ट आहे आणि ह्या ट्रस्टचे सगळे सदस्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे आंबेडकरवादी बौद्ध धर्मिया या सगळ्यांची मालकी या दीक्षाभूमीच्या आहे त्यांना न विचारात घेता एवढा मोठा डिसिजन का घेतला आज प्रशासन आणि दीक्षाभूमीची ट्रस्टी जे लबाड आहेत चोर आहेत निंदे आहेत आर्थिक व्यवहार वेवा बघता आहेत या दीक्षाभूमीमधून दी। त्यांचा निषेध करण्यासाठी संपूर्ण थांबवण्यासाठी दीक्षाभूमी जशी होती तशी परत करा ही मागणी आहे मी आज कलेक्टर पोलीस कमिशनर सामाजिक न्याय जे बांधकाम करतायत ते नागपूर एन आय एन आय यांच्या सगळ्यांशी भेट घेतली त्यांच्या समोर माझ लेखी निवेदन दिलेलं मागणी एवढीच आहे की येणाऱ्या दिवसामध्ये धम्म परिवर्तन दिन महिन्याभरामध्ये आहे लाखोचा जनसमुदाय पुन्हा येणार दीक्षाभूमीची छेडछाड झाली त्याच्यामुळे अधिक संख्येने येणार आणि अशा लोकांना व्यवस्था झाली नाही द चेंगराचेंगरी झाली जे उत्तर प्रदेश मध्ये हतरज मध्ये घडले ते घडलं तर ह्याला जबाबदार कोण तर प्रशासन याला जबाबदार असेल असं सांगण्यात आलेलं आहे म्हणून पंधरा दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे पंधरा दिवसामध्ये हे फिलअप सगळं करून टाकावं दीक्षाभूमी जशी आहे तशी द्यावी भारतीय बौद्ध महासभेची दीक्षाभूमीची कागदपत्र मी कलेक्टरना सोपवणार आहे दीक्षाभूमी ही त्या काळी देखील भारतीय बौद्ध महासभेच्या कागदोपत्री आहे पुन्हा ही दीक्षाभूमी भारतीय बौद्ध महासभेला मिळावी म्हणून प्रशासनाचं मी आव्हान केलेलं आहे आम्हाला सहकार्य करा कारण महाराष्ट्र सरकारची कागदोपत्र आहे की माझ्या घरची नाही अशा प्रकारची हे केलेले आहे या सगळ्याचा मी ट्रस्टीचा ट्रस्टीचा निषेध करतो प्रशासनाचा निषेध करतो सर आंबेडकर अनुयायांना उद्रे करण्याची वेळ महिन्यापासून आंबेडकर अनुयायी बरेचसे माझ्याशी होते इलेक्शनचा पिरियड होता म्हणून ते लक्ष देता आलं नाही परंतु आंबेडकर अनुयायी त्यांच्या संस्था छोट्या मोठ्या असेल ते दीक्षाभूमीच्या ट्रस्टीशी भेटत होत्या त्यांच्याशी बोलत होत्या आमचे भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी भेटत होते परंतु हे ॲरोगंट आहेत दीक्षाभूमीचे हे म्हातारे ट्रस्टी सरकारचा पाठिंबा असल्याशिवाय एवढं सगळं षडयंत्र होऊ शकत नाही त्यांना जेव्हा समजलं की दोन तीन महिने होऊन देखील दाद मागत नाहीत इलेक्शन संपल्यानंतर हा उद्रेक झालेला आहे बाबासाहेबांच्या दीक्षाभूमीला बाबासाहेबांच्या बावन बाबा पर्शांनी उन्नी झालेली दीक्षाभूमी त्याच्याशी जर गडबड करेल त्याच्यावरती जर असे अन्याय अत्याचार जर या दीक्षाभूमीवरती करणार असाल तर ही जनता ऐकणारी नाही आज जे आले एक जुलैला हे नागपूरवासी आंबेडकरवादी होते जर उद्या जर मेसेज संपूर्ण महाराष्ट्रात गेला तर लाखोचे लोक येतील लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न इथं निर्माण होईल मी पोलीस कमिशनरना सांगितलं त्याच्यामुळे काहीतरी लवकरात लवकर डिसिजन घ्या दीक्षाभूमी फिलअप करा ह्या मेसेज सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना साथ दाखवून द्या तर मग लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न येणार नाही बांधकामाच्या स्ट्रक्चरची पाहणी तुम्ही केली आहे सर काय वाटतं हे बघून तुम्हाला की भविष्यात जे लाखोंची गर्दी होते विजयादशमीच्या दिवशी त्या दिवशी काही खातपत होऊ शकतो बांधकामाच्या ह्याच्यामधून दिसत आहे इथे काय पार्किंग बिर्किंग नाही आहे या पार्किंगच्या नावाखाली इथे मोठ्या मजली इमारती बांधण्याचा हा काहीतरी यांचा डाव आहे कन्स्ट्रक्शन मधला आम्हालाही कळत जे कन्स्ट्रक्शन व्हायला पाहिजे होतं पण तसं पार्किंगचं कन्स्ट्रक्शन नाही आहे एवढे पिलस आणि स्तंभ उभे केले त्याच्यावरती याच्यावरती काहीतरी दुसरं करण्याचा डाव आहे सरकार काहीतरी आंबेडकर अनुयायांशी खेळ करत आहे त्यामुळे हे संपूर्ण थांबण्यासाठी आंबेडकर जनतेची ही मागणी आहे महाराष्ट्रातील नाही तर देशामधल्या लोकांची मागणी पंधरा दिवसांचा अल्टिमेटम दिले पंधरा मिनिटात पंधरा दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे की हे सगळं फिलअप करण्यात यावं नाही तर उग्र आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होईल अशा प्रकारचं मी निवेदन त्यांच्यासमोर सगळ्यांसमोर ठेवलेलं